एवढा मोठा पाऊस आलेला आहे आणि पूर्णपणे हे भिजलं आहे असं. इथनं पाणी आलं, पार मागणं आलं, पूर्ण मागणं आलं, पूर्णच्या पूर्ण गादी भिजली, पचपचीत ओली झाली पार. बापरे, एवढी ओली झाली, आता कसं काय वाळणार आहे काय माहिती. पूर्ण ओली झाली, इथनं ओली झाली, इथनं थोडी ओली नाही झाली कारण ह्याच्यामुळे ओली नाही झाली. आणि इकडं काय झालं, इकडनं पाणी आलं असं नाही का, खालनं पाणी गेलं आहे बघा, सगळं असं खालनं पाणी गेलं, इकडनं इकडनं बघा, इथं पण आलं, पूर्ण असं खालनं पाणी गेलं. हे ओलं झालं, हे ओलं झालं, त्याच्यामुळे सगळं. का धो‑धो पाऊस आला होता रात्री अचानक 2 वाजता पडायला लागला होता ना काहीतरी,
पडत होता पण नंतर एकदम खूप मोठा वाढला तो.
रात्री अचानक पडायला लागला, त्याच्यामुळे बघा केवढं ओलं झालं दार पण. आणि हा आहे ॲक्च्युली जिना, मी इथं झोपतो असं. पूर्ण पूर्ण ओलं होऊन गेले सगळं, इथनं पाणी येऊन येऊन असं. हे सगळं उशी, मच्छरदाणी आणि हे पांघरून हे सगळं घेऊन असं आम्हाला
पांघरुणाची घडी घालती
हो घालतो. सगळं घेऊन आता हे घर आहे आमचं, तिकडं जावं लागतं सगळं घेऊन असं. इथं आणून असं दररोज ठेवायचं सगळंच. मी पण सगळं घेऊन येते दररोज, असंच आहे आमचं. आता ती गादी पण आणायची, गादी ओली झाली ॲक्च्युली, मी आता ती तिथंच वाळत टाकली, कारण बाहेर वाळू नाही शकत, परत पाऊस येऊ शकतो, म्हणून तिथंच वाळत टाकली. आता हे सगळंच ओलं झालं आहे. तिच्या मम्मीच्या हातात आहे ते बेडशीट, ते पण वरनं टपक टपक पाणी पडत होतं, त्याच्यामुळे तिथं मच्छरदाणीवर टाकून ठेवलं होतं. सगळंच सगळं ओलं झालेलं आहे. आणि मम्मी तर इथं झोपलेली होती, त्यामुळे तिथलं पण ॲक्च्युली हां तिथं पण ओलं होतं, कारण घरात ॲक्च्युली आम्ही नाही झोपू शकत. आत्ता पॉवरलूम बंद आहे, रात्रभर चालू होती ती, एक थोडा वेळ बंद केली असेल त्यांनी.
नाईटवाले गेलेले आणि देवाले येतील आता.
नाईट, हां नाईटवाले गेले, डेवाले येतील, त्याच्यामुळे थोडा वेळ बंद आहे ते आता. दररोज आम्हाला बाथरूममध्ये किंवा जिन्यात झोपावं लागतं असंच. आणि असं पाऊस आला की असं सगळं भिजून जातं, आणि एवढा धो‑धो पाऊस आला तर भिजतंच.
ओके, एवढा पाऊस आलेला आहे, पूर्ण सगळं साफ करून गेलेलं आहे,
स्वच्छ करून
स्वच्छ करून गेलं आहे. हे की नाही का मऊ? ए मऊ,
मौनी पण इथे उद्योग करून ठेवलेले होते, आता ते मी उचललेले.
आता ते मऊचे उद्योग दाखवायचे राहिले.
सांगते मी नाही केले, मी नाही केले, बाटल्या काढून ठेवल्या.
असंच करते ती, बाटल्या पाडून ठेव, हे पाडून ठेव, काही ना काही करत बसते. असं बाहेर जर वर असेल तर काही खरंच नाही, त्याला चावत बसती, हे खाली पाडती, सगळं नुसतं खाली पाडायचं असतं तिला. परत पाऊस सुरू झाला आता. रात्रभर तर आलाच, अजूनही त्याला दम नाहीये. परत सकाळी पण, आता सकाळी पण सुरू झालाय, थांबतच नाहीये तो. रात्री पाऊस पडला ना?
तुला माहिती बरं तो आहे म्हणून.
ए म्हणे, रात्री पाऊस पडला ना जोरात? कुठं होती तू? भिजली का तू? ए म्हणू, भिजली का तू? नाही म्हणती, नाही भिजली मी. पाऊस तर येऊन गेलेला आहे, पण त्याच्यात गरम गरम चहा मस्त लागतो, है की नाही?
मस्त मस्त, एकदम मस्त.